नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुंबईतील आझाद मैदानावरील मराठा आरक्षण आंदोलनाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रम सावंत यांचा पाठिंबा. मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा आरक्षण समाजासाठी आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विक्रम सावंत यांनी आज प्रत्यक्ष हजेरी लावून पाठिंबा दर्शवला. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन जत तालुक्यातील परिस्थितीची माहिती दिली. यावेळी आमदार सुरेश धस उपस्थित होते. सावंत म्हणाले, जत तालुका हा कायम दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. इथं गरीब मराठा समाज अत्यंत कठीण परिस्थितीत शेती, मजुरी आणि लहान सहान धंद्यांवर उपजीविका करतो. रोजगाराच्या आणि शैक्षणिक संधीच्या अभावामुळे तरुणाई संकटात सापडली आहे. त्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारनं तातडीनं आरक्षणाचा निर्णय घ्यावा. त्यांनी पुढे असंही नमूद केलंय की मराठा समाज हा राज्याचा कणा असून समाजानं दिलेल्या योगदानाचं भान ठेवून शासनानं विलंब न करता सकारात्मक भूमिका घ्यावी. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या लढ्यात खांद्याला खांदा लावून उभे आहोत, असं स्पष्ट आश्वासन सावंत यांनी दिले. जरांगे पाटील यांनी विक्रम सावंत यांच्या भेटीबद्दल समाधान व्यक्त करत सांगितले की मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेला आमचा संघर्ष केवळ आरक्षण मिळेपर्यंत सुरू राहणार आहे. समाजातील प्रत्येक घटकांचा पाठिंबा ही आमच्यासाठी ऊर्जा आहे. आझाद मैदानावरील या भेटीमुळे मराठा आरक्षण आंदोलनाला आणखी बळ मिळालं असून राज्य सरकारवर तातडीनं निर्णय घेण्याचा दबाव वाढला आहे.